या शाळेतला अ, आपण शेवटचा नाही म्हणायचं, पण मग तरी प्रशासकीय दृष्टीने शेवटचाच म्हणावा लागेल.
एकच जण.
तर आज आपण त्यांना हसत खेळत अ, शुभेच्छा देऊयात. दुसऱ्या शाळेमध्ये पण जर इथं जसं काम केलं याच्यापेक्षाही चांगलं काम त्यांनी तिथं करावं अशी शुभेच्छा देतो आणि त्यांना आपण अ, टाळ्या वाजवून त्यांना आपण निरोप द्यायचा आहे. टाळ्या वाजवा. थांबा थांबा, सर काय म्हणताय?
तत्पूर्वी सगळ्यांनी त्यांना सॅल्यूट मारायचा. काय मारायचा?
सॅल्यूट. हा, टाळ्या, चला टाळ्या पण वाजवा.
टाळ्या वाजवा सर्वांनी आता.
काय नका
चला, येत जा सर परत.
हो, नक्कीच.
Thank you. Okay, धन्यवाद. I will always remember, कधीच विसरू शकणार नाही. आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
तुम सर्वजण तुम्ही, you are all great.
असंच प्रेम आमच्यावर केलं तर सगळ्या शाळेवर.